महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूककरिता मतदान गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी. वेळ सकाळी सात वाजून तीस मिनिटे ते सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटे या वेळेत मतदान होत असून राज्य निवडणूक आयोगामार्फत सूचित करण्यात आल्याप्रमाणे मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर गेल्यानंतर आपली ओळख पटवण्यासाठी मतदाराने आपला फोटो असलेले मतदार ओळखपत्र EPIC electors photo identity card सादर करावे, असे महापालिका आयुक्त यांनी सूचित केले आहे. जे मतदार छायाचित्रासह असलेले आपले मतदार ओळखपत्र सादर करू शकणार नाहीत, अशा मतदारांची ओळख पटवण्यासाठी मतदार ओळखपत्राव्यतिरिक्त खालील बारा पुराव्यांपैकी कोणताही पुरावा सादर करणे आवश्यक आहे. भारताचा पासपोर्ट. दोन. आधार ओळखपत्र, आधार कार्ड. तीन. वाहन चालवण्याचा परवाना. चार. आयकर विभागाकडील पॅन ओळखपत्र, पॅन कार्ड. पाच. केंद्र शासन, राज्य शासन, सार्वजनिक उपक्रम, स्थानिक स्वराज्य संस्था यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना फोटोसहित दिलेली ओळखपत्रे. राष्ट्रीयकृत बँका अथवा पोस्ट ऑफिस यामधील खातेदाराचे फोटो असणारे पासबुक. सात. सक्षम प्राधिकाने दिलेला फोटोसहित अपंगत्वाचा दाखला. आठ. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेखालील फोटो असलेले ओळखपत्र, मनरेगा जॉब कार्ड. नव्वद. निवृत्त कर्मचाऱ्यांची अथवा त्यांच्या विधवा, अवलंबित व्यक्ती यांचा फोटो असलेली निवृत्ती वेतन विषयक कागदपत्रे, उदा. पासबुक, प्रमाणपत्र इत. दहा. लोकसभा राज्यसभा सचिवालय तसेच विधानसभा विधान परिषद सचिवालय यांनी आपल्या सदस्यांना दिलेले अधिकृत ओळखपत्र. अकरा. स्वातंत्र्य सैनिकाचे फोटो असलेले ओळखपत्र. बारा. केंद्र शासनाच्या श्रम मंत्रालयाने दिलेले आरोग्य विमा योजनेचे फोटोसहित कार्ड. अशा बारा पुराव्यांचा समावेश आहे. असे असले तरी मतदाराने प्राधान्याने आपले फोटो असलेले निवडणूक ओळखपत्र सादर करावे, असे सूचित करण्यात येत आहे.